shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस वार shanivar आणि उद्याच्या दिवशी आहे या इंग्रजी वर्षातली शेवटची एकादशी तिथी. या एकादशीला भागवत एकादशी, मोक्षदा एकादशी अशा अनेक नावांनी ओळखले जाते. बघा, प्रत्येक एकादशी तिथीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं आणि केले जाणारे उपायही वेगवेगळे असतात. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशीला अतिशय शुभ मानले गेलेलं आहे आणि ही एकादशी वर्षातली शेवटची एकादशी असल्याने तिला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी चांगल्या भावनेने पूजा केल्याने मोक्षप्राप्ती मिळते अशी मान्यता आहे. या एकादशीचं व्रत केल्याने पापांचा नाश होतो आणि व्रत केल्याने व्यक्तीलाच नव्हे तर त्याच्या पितरांना सुद्धा मोक्षप्राप्ती मिळते. तर बघा, प्रत्येक एकादशी तिथी ही श्रीहरी श्री विष्णूंना समर्पित मानली जाते आणि या एकादशीला तर अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण श्रीकृष्ण हे भगवान श्री विष्णूंचा आठवा अवतार आहेत. या दिवशी श्रीकृष्णाने अर्जुनाला भागवत गीतेचा उपदेश केला होता. त्यामुळे आपण जर उद्याच्या दिवशी गीतेचं पठण केलं तर आपले प्रखरातील प्रखर पितृदोष नष्ट होतात. संक्षिप्त भागवत गीतेचं तुम्ही पठण करू शकता. याविषयीची माहिती मी बऱ्याचदा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर बघा, आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना आपण करत असतो, पण एकादशीच्या दिवशी काही विशेष उपाय केले तर आपल्या ह्या सर्व समस्या नष्ट होतात, आपल्याला या समस्यांमधून मुक्ती मिळत असते. असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामुळे आपली कठीणातील कठीण इच्छापूर्ती होते आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली अगदी भरभरून प्रगती होते. असा हा उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनलाही क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. मराठी महिन्यामध्ये आलेला नववा महिना भागवद्गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे मार्गशीर्ष महिना सर्वश्रेष्ठ मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये पवित्र गंगेमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. आपण नेहमीच नाही तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकदा तरी पवित्र गंगेमध्ये स्नान के करायला हवं. यात उद्या एकादशी आहे आणि मार्गशीर्ष आहे, म्हणूनच उद्या शक्य असेल तर उद्या आवर्जून तुम्हाला गंगेमध्ये स्नान करायचं आहे. जे वारकरी असतात ते महिन्याच्या प्रत्येक एकादशीला पवित्र गंगेवरती स्नान करतात, म्हणून एकादशीला सुद्धा पवित्र गंगेवर स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. आणि म्हणूनच तुम्हाला जर शक्य झालं तर नक्कीच तुम्ही पवित्र गंगेवरती स्नान करा. पण ज्यांना शक्य नाही त्यांना मी काही वस्तू सांगणार आहे, त्या तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यात टाकून आंघोळ करायची आहे, जेणेकरून तुम्हाला पवित्र नदीवर स्नान केल्या इतकंच पुण्य प्राप्त होईल. त्यासोबतच कळत न कळत आपल्याकडून जे काही पाप घडले आहेत त्यातून तुमची मुक्तता होईल.
तर बघा, उद्याच्या एकादशी तिथीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. एक पूर्ण बकेट भरून पाणी काढायचं आणि त्यामध्ये काही वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत. यातली पहिली जी वस्तू तुम्हाला टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. गंगाजल जर तुम्ही गंगेवरून आणलेलं असेल तर ते टाका, ते टाकलं तर उत्तमच आहे. पण आता गंगाजल तुमच्याकडे नसेल तर बाजारामध्ये गंगाजलची बॉटल मिळते, अगदी पंचवीस रुपयाला ही बॉटल मिळते. त्यातलं थोडंसं गंगाजल तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, एकादशी असेल तर या दिवशी आवर्जून गंगाजल थोडंसं पाण्यामध्ये टाकायचं. असं केल्यामुळे पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ तुम्हाला मिळतं. आता गंगाजल तुमच्या घरामध्ये नसेल तर गोमूत्र तर प्रत्येकाच्या घरामध्ये असतं, गोमूत्र टाकलं तरीही चालेल, हरकत नाही. त्यानंतरची जी दुसरी वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे हळद. चिमूटभर हळद आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपला गुरुग्रह मजबूत बनत असतो, म्हणूनच हळद टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. आणि योगायोगाने उद्या shanivar आलेला आहे. शनिवारी एकादशी तिथी आल्यामुळे आपल्याला काही शनीचे दोष लागलेले असतील तर ते सर्व नष्ट होण्यासाठी या हळदीची मदत होते, म्हणूनच चिमूटभर हळद तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतरची तिसरी वस्तू जी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ते म्हणजे तुळशीचं पान किंवा मंजुळा. आता तुम्ही म्हणाल एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला स्पर्श करत नाही, तुळशीला पाणी अर्पण करत नाही, कारण तुळशीचं निर्जला व्रत असतं, मग तुळशीचं पान कसं तोडायचं? तर आजही तुम्हाला तुळशीचं पान तोडता येणार नाही, उद्याही तोडता येणार नाही. आज देखील एकादशी आहे आणि उद्या देखील असणार आहे, त्यामुळे तुळशीची खाली पडलेली पानं असतील, मग ती सुकलेली असतील, पिवळी पडलेली असतील तरी हरकत नाही, ती पानं तुम्हाला घ्यायची आहेत. किंवा तुम्हाला मंजुळा सुकलेल्या खाली पडलेल्या दिसल्या तर त्या घ्यायच्या आहेत आणि त्या तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. तर बघा, आज बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस शुक्रवार रोजी मोक्षदा म्हणजे जिला आपण मौनी एकादशी म्हणतो, ही एकादशी जी आहे ती ऋषीमुनी करत असतात, त्यामुळे आपल्याला ही एकादशी करायची नाही. जेही उपाय आपल्याला करायचे आहेत ते उद्याच्या एकादशीच्या दिवशी म्हणजेच भागवत एकादशीच्या दिवशी करायचे आहे. ही भागवत एकादशी सर्व वारकरी संप्रदायातील लोक करतात, म्हणूनच आपल्याला काही उपाय सेवा ज्या करायच्या आहेत त्या उद्याच्या एकादशीलाच करायच्या आहेत. तर या दोन वस्तूंसोबतच अजून एक वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे, ते म्हणजे खडेमीठ. खडेमीठ हे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतं, ते थोडंसं तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. खडेमिठामध्ये नकारात्मक शक्ती खेचून घेण्याची क्षमता जास्त असते. आंघोळीच्या पाण्यामध्ये खडेमीठ टाकल्यामुळे आपल्यामध्ये असलेले सर्व दोष नष्ट होतात. करणी बाधा केलेली असेल तर ती नाहीशी होते. यासोबतच खडेमीठ टाकल्यामुळे आपल्याला काही शत्रुबाधा असेल, म्हणजेच कोणी तुमच्या विरुद्ध काही कारस्थान करत असेल, काही शत्रुपीडा तुम्हाला असेल तर ती या खडेमिठामुळे नष्ट होते. म्हणून तुम्हाला थोडंसं खडेमीठ या आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकायचं आहे. आता ह्या तीन वस्तूसोबत अजून एक वस्तू तुम्हाला टाकायची आहे. उद्या योगायोगाने shanivar आहे. शनिवारी आपल्या कुंडलीमध्ये असलेले राहू, केतू, शनीचा प्रभाव कमी व्हावा यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला चिमूटभर काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे.
हा उपाय जो आहे तो शनिवारी केला जातो, म्हणजे काळ्या तिळाचा उपाय. जर तुम्हाला काही राहू केतूचे दोष असतील तर ते शनिवारी तुम्ही नाहीसे व्हावेत यासाठी चिमूटभर काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये प्रत्येक शनिवारी टाकू शकता. पण उद्याच्या दिवशी योगायोगाने एकादशी तिथी ही शनिवारी आली आहे, त्यामुळे तुम्हाला काळे तीळ हे आवर्जून टाकायचे आहेत. आता यापैकी एखादी वस्तू तुम्हाला मिळाली नाहीच तर मनात कुठलीही शंका न ठेवता जेवढ्या गोष्टी तुमच्याकडे आहेत त्या वस्तू तुम्ही टाकू शकता आणि त्यांनी तुम्हाला उद्याच्या दिवशी आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना तुम्हाला श्री हरी श्री विष्णूंच्या मंत्राचा जप करायचा आहे, तो म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा. आंघोळ करत असताना चुकीच्या पद्धतीने आंघोळ करू नये. बरेच जण आंघोळ करत असताना डोक्यावर पाणी घेतात किंवा गुडघ्यावरती पाणी घेतात, तर ही चूक आपल्याला करायची नाही. आंघोळ करत असताना नेहमी पाणी भरून घ्यायचं आणि उजव्या खांद्यावरती टाकायचं, नंतर डाव्या खांद्यावरती टाकायचं आणि त्यानंतर डोक्यावरून पाणी घ्यायचं. अशा प्रकारेच उद्याच्या दिवशी आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर मग आपल्याला सगळ्यात आधी सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, देवपूजा करायची आहे. प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असते, बाळकृष्णांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई, याचबरोबर श्रीकृष्णांना प्रिय असलेल्या तुळशीच्या मंजुळा अर्पण करायच्या. अशा प्रकारे एकादशीच्या दिवशी आपल्याला काही सेवा व उपाय करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.